हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? बरे आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा आजचा जो विषय आहे तो डिफरंट आहे आणि मला असं वाटतं की आपण आहे ना यूट्यूबमध्ये असे डिफरंट डिफरंट टॉपिक आणायला पाहिजे. रोस्टिंगचं तर असतंच हो, पण आता मला एक असं म्हणजे एक कमेंट आली होती एका व्हिडिओमध्ये की त्यांच्या घरी एक एज्ड म्हणजे ओल्ड व्हिडिओची कमेंट मला आज भेटली होती आणि मला रि म्हणजे त्याचं उत्तर द्यायला सांगितलं होतं. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी कोणा रोस्टिंग करते आणि तो म्हणजे त्याच्या घरी एक म्हातारा आहे आणि त्याला काही म म्हणजे आयुष्यामध्ये खुश व्हायचं हक्क नाही आहे का? तर मला असे काहीतरी कमेंट्स आले होते, तर त्याच्यावर मी बोल आज व्हिडिओ करणार आहे की साठ वर्षानंतर काही जे असतात एज झाल्यानंतर साठ वर्ष, ॲक्च्युली म्हातारा म्हणत नाही त्याला, साठ वर्ष ते यंगच असतात, पण त्यांचे केस पांढरे होतात, चामडी बारीक म्हणजे रिंकल पडतात. काही लोकं ते इंजेक्शन विंजेक्शन घेतात, त्याच्यामध्ये चेहरा छान असतो, पण त्यांचं एज साठ झालेलं असतं. मग काय हे साठ वर्ष जर झाली असं समजल्यानंतर त्याच्यानंतर साठ वर्ष होतात, सत्तर वर्ष होतात, मग नंतर त्याच्यानंतर एक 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 काही लोकांना तब्येत खरे खर खराब होण्याची संकेत दिसतात, तर ते मन तुटून जातं त्या लोकांचं. तर माझा हा व्हिडिओ आहे की साठ वर्षानंतर सुद्धा एज लोकांनी कसं खुश राहायला पाहिजे आणि जीवनामध्ये आनंद कसा घ्यायला पाहिजे. तर माझा हा व्हिडिओ नक्की ऐका तुम्ही आणि जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर मैत्रिणींनो, तुम जर तुमच्या घरी कोणी एज झालेला व्यक्ती असेल आणि म्हणजे पुष्कळ एज झालेलं असेल, त्याला साठ वर वरती असेल, तो तुमच्या घरी असेल ना, तर त्याला आहे ना, जर त्याला लग्न झालं नसेल किंवा त्याला बायको नसेल किंवा काही असेल त्याला म्हणजे मुलं बाळां म्हणजे कोणी त्याला बघत नसेल, असं कोण दिसत असेल, तर त्याला एक खुशी द्यायला, कारण प्रत्येक एज झालेल्या व्यक्तीमध्ये ना तो म्हातारा दिसत असेल पण त्याच्यामध्ये पण एक छोटं मुलं असतं. आता आपल्यामध्ये पण आपण जे जेव्हा मी माझ्यामध्ये पण तसंच, मी जर कोणाला असंच व्हिडिओ बनवत असेल पण माझ्यामध्ये पण एक छोटं मूल असतं, छोटं बाळसारखं आहे माझ्या मनामध्ये. आता मुलांबरोबर खेळताना आपण लहान मुलांसारखं होतो, तसंच जे एज्ड लोक आहेत तर त्यांच्या सु बरोबरसुद्धा तुम्ही असंच राहायला पाहिजे, ना की त्यांना फक्त फायदा घ्यायला पाहिजे त्यांचा. साठ वर्षानंतरसुद्धा त्यांना आशा असते की मला असं व्हायला पाहिजे, मला असं करायचं पाहिजे. काही लोकं असतात त्यांचं लग्न झालेलं नसतं, त्यांना पण वाटतं की मला पण लग्न करायला पाहिजे होतं आणि मी ह्या लोकांच्या याच्यामध्ये ना म्हणजे मी विसरून गेलो सगळं, पण आता त्याला कोणच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, मी एक अशी एक ही रिअल स्टोरी मी बघितली होती, काही दिवसा अगोदर ऐकली होती की घरामध्ये साठ वर्षावरती लेडीज आहे आणि तिला घरी मुलगा पण आहे, सून पण आहे, पण ते त्यांचे केअर करत नाही, अजिबात केअर करत नाही. त्यांच्या घरचा गॅस संपला तर ते हॉटेलमधून आणतात, पण ह्या बिचारे जे एज आहेत ना त्यांना अजिबात काहीच देत नाही. मग ते काय करतात, घरामध्ये पोहा असेल किंवा दही असेल ते खाऊन खातात. मग याचे जर तुम तुम तुमचे आईवडील असं करत असतील तर तुम्ही काय लायकीचे आहात? तुमची काय लायकी आहे? जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना चांगलं कोण बघत नसाल, पैशाच्या मागे पळत असाल तर तुम्ही मुलगा म्हणण्याच्या लायकीचे नाही, त्याच्यानंतर तुम्ही सून म्हणण्याची लायकीची नाही, लायकीच नाही अशा लोकांची. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, एज झाल्यानंतर काही लोकांना दात असतात, काही लोकांना दात नसतात. दात असले तर त्यांना खावंसं वाटतं, काहीतरी छानपैकी असं चटपटी खावं असं वाटतं, पाणीपुरी खावं असं वाटतं. हे काही नाही, हे लोकं घरात दहा दहा बारा बारा पिझ्झा आणतात आणि खातात, पण ते गरीब आहेत ना घरी तुमचे सास आई वडील किंवा सासू सासरे, त्यांना अजिबात विचारत नाही, म्हणजे विचारतच नाही. आईस्क्रीम आणला ना तरीसुद्धा असंच कडी लावून खातात आईस्क्रीम. मग ह्यांना भे म्हणजे जे भोगायचं आहे ते भोगायला भोगायलाच पाहिजे ना. त्यासाठी मी काय म्हणते, जर तुमच्या घरी तुमच्या घरी भात आणि काय पिठलं पण आणि चपाती पण बनवत असाल ना तर त्यांना विचारा, हे आयुष्य एकदाचंच आहे, आईवडील एकदाचेच आहे, सासू सासरे एकदाचेच आहे, दुसरा जन्म तुम्हाला कुठला भेटणार आहे हे कोणालाच माहीत नाही. दुसरा जन्म आहे की नाही हे पण आपल्याला माहीत नाही. पण ह्या जन्मामध्ये जे तुम्ही पाप करत आहात तर ते पाप केलं तर त्याचं फल तुम्हाला दुसऱ्या जन्मात भेट भेटेल किंवा या जन्मातच भेटेल, कारण हे कलियुग आहे. त्यासाठी जर तुमच्या घरी एज असे लोकं असतील तर त्यांच्यावर छानपैकी राहा. आता कुठल्या घरात सगळ्याच्या डोस्याला ओ खडे काय म्हणतात, तूत असते, तूत म्हणजे खड्डे असतात, असं काही नाही सगळ्यांच्या घरात, पण जरा छानपैकी राहायला पाहिजे सासू सासऱ्यांबरोबर, आईवडिलांबरोबर एक मॅनेज होऊन जायला पाहिजे. नाही नाही, अजिबात नाही. ओ my God, अशा काही लोकांना मी असं बघितलं आहे की ते घरी आईवडील आहेत ना, ते कोणतरी असेच आलतू फालतू आयरे गेरे असं त्यांना वाटतं, पण नाही मैत्रिणींनो, तसं नसतं. कारण त्यांना पण मन असतं, चला आज मला ना एक वडापाव खावासा म्हणून असं वाटते, किंवा मला ना एक काहीतरी खावंसं वाटते, एक छोटंसं बर्गर खावं. कारण ते लोक फक्त बघतात टी व्हीमध्ये आणि न्यूज येत पेपरमध्ये बघतात, पण त्यांना खायला नाही भेटत नाही, त्यांना दात नसतात. पण जर तुम्ही प्रेमाने करून आणून दिलं ना, असं तुकडा करून त्यांच्या तोंडात घातलं ना, तर त्यांना पण, अरे त्यांना पण मन असतं हो, एज्ड आहेत त्यांना पण मन असतं, त्यांना मन असतं म्हणून नाही. तर त्यासाठी मला काय म्हणायचं आहे की तुम तुम्ही तुमच्या घरात जर एज्ड लोकं असतील त्यांना छानपैकी छानपैकी म्हणजे बघायला पाहिजे. आणि काही असतात जेंट्स असतात, त्यांचं लग्न झालेलं नसतं आणि त्यांना ना दुसरे विवाहित लोकांना बघून ना कसं तरी होतं. त्याला पण वाटतं की माझं लग्न व्हायला पाहिजे. त्याच्या पण काही इच्छा असतात. तुम्हाला माहिती आहे, काही पुरुषांच्या काही इच्छा असतात, तर त्यांना ते कंट्रोल होत नाही काही पुरुषांना. तर त्यांच्यासाठी पण काहीतरी उपाय आहेत, त्यांना लग्न करून द्या. आता शह इंडियामध्ये किंवा वर्ल्डमध्ये कुठेही असं लग्न करायला गेलं तर शंभर वर्षा माणसाला लग्न होतं म्हणे. मग साठ सत्तर वर्षाच्या व्यक्तीला लग्न होऊ नाही शकत का? इथे तुम्ही बघा बघा परवाशी काही दिवसाअगोदर बँगलोरची स्टोरी मी ऐकली आणि मला खरोखर एवढं वाईट वाटलं. तो माणूस एक कोटी देतो बोलला होता आणि त्या माणसाला तिच्या हवेने, त्या पैशाची हाव होती तिला, ती चार कोटी पाहिजे बोलली. मग त्याला बोला चार कोटी नाही, तो बोलला, त्याने विचार केला चला एक कोटी देतो, ही पनवती मा मागून निघून जाईल माझ्या मागे. पण नाही, तिला हवस आली होती, तिला पाहिजे होते जास्त पैसे. त्याच्याकडे तो तेवढा पैसा द्यायची अवका म्हणजे हिंमत नव्हतं. अरे लोन कुठून काढायचं एवढा पैशाचा? एक कोटीचा काढला तरी चला, त्याला पगार होता छान, ए आयचा तो काहीतरी होता, ए आयचा इंजिनियर, तर त्यांना पुष्कळ पगार असतो, महिन्याला दहा पंधरा वीस पंचवीस लाख असतो. चला चार महिन्यामध्ये होऊन जाईल म्हणून असं त्याने विचार केला होता. आपण काय तू काय म्हणतात, भाकरी भाजी खाऊया आणि देऊया. त्याला मुलाला बघायला नाही दिलं. त्याचं पण मन होतं की मला बाय बायकोबरोबर फिरायला पाहिजे, मुलाला बाहेर मुलाबरोबर फिरायला पाहिजे, पण त्याची आत्मा अतृप्त राहिली. त्याचा जीव आता अधुरा झाला. का? कारण त्याच्या बायकोने त्याला धोका दिला. त्याचबरोबर नेपाळचे नवरा बायकोंचं मी परवाशी, तिने लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा नवऱ्याला त्याचं हे म्हणजे लास्ट त्याचं जे होत होतं तेव्हासुद्धा ते किती त्याने तिला गालाला पप्प्या दिला. म्हणजे एवढं प्रेम, एवढं प्रेम, ती एवढं म्हणजे रडली. ते बघताना मलासुद्धा म्हणजे वाईट वाटलं की चायला ही बाई त्या नवऱ्याला एवढं प्रेम करते, तिने पैसा नाही बघितला, काय नाही बघितलं, एवढं छानपैकी तिने प्रेम केलं तिला एंडपर्यंत. पण आताच्या बायकांना काय, नवरा मेला तर असं फोटो घेऊन येतात, हे माझ्या टप्पूच्या पापा, माझ्या टप्पूच्या पापा, नाटक करतात. नाटक ते सगळं नाटक आहे ते, कळलं का? काय मगरमच्छ आसू आहे ते. फक्त कंटेंटसाठी असा फोटो घ्यायचा आणि <laughs> तुम्ही कुठे गेला, तुम्ही असतं तर हे आणलं असतं, तुम्ही असतं तर ते आणलं असतं, असं. तर हे खरं प्रेम नसतं. खरं प्रेम ते नेपाळच्या नवरा बायकोंचं आहे, जे आता सध्या ती अमेरिकामध्ये होती आणि माझ्या प्रकारे, आणि त्याचं आता डेट झालेलं आहे. पुष्कळ वाईट वाटलं. एककडे तर नव ती बायको नवऱ्याकडून पैसे मागायला करते आणि एककडे ती बिचारी नवऱ्याला वाचवायला जाते. किती तिने मेहनत केली, वाचेल वाचेल वाचेल, पण नाही. असे हे जे बायका आहेत ना ह्या, कलयुगच्या बायका. पण तिला मला सल्यूट द्यायचं आहे की नवऱ्याला लास्टपर्यंत तिने त्रा म्हणजे काही त्रास व्हायला नाही दिला. तर मी मला एवढं म्हणायचं आहे की तुमच्यासोबत जर पार्टनर आहे तो साठ वर्षाचा असो किंवा छोटा असो, त्याचे पण काही फिलिंग असतात. त्याला पण वाटत असेल की बायकोने माझ्याकडे चार गोष्टी गोड बोलायला पाहिजे. काय नाही गे, सासूच्या जीवावर टाक आणि मी चालली आईच्या घरी, सासू मरून दे नवरा मरून दे, मी मस्तपैकी फिरणार आणि मी अशी होणार जाडी अम्मा होणार आणि मग परत मुंबई येणार गावाला. तर तसं न करता तुमच्या सासूबरोबर तुमच्या नवऱ्याबरोबर ॲडजस्टमेंट राहून तुम्ही काही जे करायचं आहे ते करायला पाहिजे, ना की असं घडी घडी नवऱ्याला सोडून जायचं फिरायला, नवरा पण येणार पाठीमागे कुत्र्यासारखी बाल असं शेपट फिरवत, कळलं का? त्यासाठी जर तुमच्या घरी असं साठवरती व्यक्ती असेल तर त्यांची काळजी घ्या, त्यांचा फायदा घेऊ नका. त्यांचा फायदा घेतला तर तुम्हालाच नुकसान आहे. असं तुम्ही एज झालेल्या व्यक्तींना घरात सोडून जाता, उद्या त्यांना काय झालं तर कोण जिम्मेदार? साठ किंवा सत्तर ऐंशी काही असो, सगळ्यांना मनामध्ये सगळ्यांना एका व्यक् म्हणजे एकमेकांना प्रेम हवं असतं. प्रेम कुठल्याही ह्याच्यामध्ये असू शकतं, कुठल्याही म्हणजे मार्गाने प्रेम असू शकतं. एका नवऱ्याला बायकोकडून प्रेम हवं असतं, मुलांना प प्रेम हवं असतं आईवडिलांकडून, ठीक आहे ना, नवऱ्याला बायकोकडून प्रेम हवं असतं. असं आपण जर समजूतदारपणे जर करत गेलो तर आपलं लाईफ एकदम सुरळीत चालेल. आणि मी प्लीज जर माझा व्हिडिओ कोण बघत असेल आणि ते त्यांच्या आईवडिलांचा छान करून बघत नसतील, त्यांना हे करत नसतील, तर प्लीज तुमचे आईवडील ह्या जन्मात तुम्हाला भेटले आहेत, दुसऱ्या जन्मात हेच आईवडील आहे की दुसरा जन्म आहे हे कोणालाच माहीत नाही मैत्रिणींनो. त्यासाठी छान करून तुमच्या आईवडिलांना बघा आणि त्यांचं साठ वर्षावर झालं असेल तर त्यांची केअर करा. त्यांना घेऊन आश्रममध्ये बिश्रममध्ये टाकू नका. आश्रममध्ये काही नाही होत. आश्रममध्ये जे होतं ना, मी अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि त्याला मला पुष्कळ म्हणजे हे झालं होतं, काही लोकांनी उत्तरं दिली होती घाण घाण उत्तरं. तर तसं नसतं. जे आश्रमचा विषय मी सांगितला होता तो बरोबर आहे आणि खराच आहे. समोर आपण जर गेलो तर आपल्याला कळणार नाही, पण हळू आपण कुठल्या तरी आयडियाने करून गेलो तर बरोबर तुम्हाला कळेल का. आणि मी जी ही गोष्ट सांगितली हो आश्रमची ती खरी होती, ठीक आहे ना. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो. तर व्हिडिओ आवडल्यास नाही की लाईक शेअर कमेंट करा आणि जरा तुमच्या घरी तुमच्या आई किंवा आई नसेल वडील असतील तर त्यांच्या इच्छा विचारा, त्यांना काय करायचं आहे. काही लोकांना दुसरं लग्न करायचं असतं तर त्यांना दुसरं लग्न करून द्या, त्यांना बायको करून द्या, त्यांचं मन असतं. एखादी बाई असेल, तुमची आई असेल, तिचा नवरा एक्सपायर झाला असेल, तुमचे वडील गेले असतील तर तिचं दुसरं लग्न करून द्या. असं काही नाही, कारण ते नवरा बायको ना एंडपर्यंत आईवड म्हणजे सोबत असतात.
त्यासाठी सगळ्यांना मनाच्या भावना असतात, तर कोणाच्या मनाच्या भावनेशी खेळू नका, खोटेपणा करू नका आणि जे आहे सुरळीत आहे ते सुरळीत ठेवा. आईना वडिलांचं नाव घेऊन डॉलर छापू नका. जर तुमच्या आईवडिलांना खरोखर प्रेम असेल तर खरोखर दा दाखवा. खोटारड्याचे ते फोटो घेऊन असं पप्पी करायचं जे असतं ते चांगलं नसतं. कंटेंट करू नका आपल्या फॅमिली मेंबर्सचं. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि खरोखर मी जे सांगितले ते तुमचे जे आहेत आई वडील, सासू सासरे, त्यांचे फिलिंग्स बघा, त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घ्या. बाकीचं काय नाही. Bye bye. Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.